स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा असो आमचो ह्यो कोकण. जांभळा करमीला फणस काजू, नारळ पोपळीचो बाबू, कोकणची शान जगात मिरवता, देवगड हापूस आंबो, सुपारीची झाडा कुंकमाचो आगो, दारात केळीचो बन, सुपारीची झाडा सुपारीची झाडा दारात केळीचो बन. तुम्ही येऊन असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रूपावली घेतोय आणि रूपावली पांडुरंगाप्रती रूपाचा ध्यानाचा अभंग. पांडुरंग अठ्ठावीस युग विठेवरती उभा राहिलाय. काय करतोय? कुणाची तरी वाट बघतोय. कुणाची वाट बघतोय? भक्त पुंडलिकाची. कोण भक्त पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावरून घेऊन फिरणारा पुंडलिक आपल्या आई वडिलांची महती कळल्यानंतर एवढा त्यांच्या सेवेमध्ये गर्क झाला की साक्षात पांडुरंग आले तरी पांडुरंगाच्या दिशेने वीट फेकली आणि पांडुरंगाला आज अठ्ठावीस युग उभं केले. सांगण्याचा अर्थ हाच आहे की आपली कुलदेवता, आपली ग्रामदेवता आणि ज्यांच्या उदरी आपण जन्म घेतलाय ते आपले आई वडील, यांची सेवा मरेपर्यंत करा. त्यांच्या डोळ्यामध्ये कधी अश्रू येऊ देऊ नका, म्हणजे आपल्या आयुष्यात कशाची काही कमी पडणार नाही. मायबाप प्रेक्षक, खरं सांगतोय, आपले आई वडील म्हातारपणापर्यंत जिवंत असणं हे प्रत्येकाच्या नशिबात नाही. ज्यांच्या नशिबात आहे आई वडिलांचं सुख, त्यांच्याच नशिबात आई वडील त्यांचे जिवंत मिळतात. म्हणून तरुण पिढी आहे, कॉलेजला जाणारी मुलं असतील, मुली असतील, यांनी आपलं वागणं असं ठेवायचं की समाजात आपले आई वडील जर फिरायला लागले तर त्यांची मान शर्मेने कुठेतरी खाली जाता कामा नये याचं भान ठेवलं पाहिजे. तर आपण हे भजन करून हे मेसेज देऊन उपयोग आहे, नाहीतर नुसतंच भजन केलं आणि गेलो मी तर सांगून उपयोग नाही. म्हणून आपले आई वडील आपल्या देवासारखे आहेत, आपल्यासाठी किती काबाड कष्ट करतात. आपले आई वडील गेल्यानंतर आपल्याला आई वडिलांची किंमत कळते, लक्षात घ्या. जोपर्यंत आपले आई वडील आहेत तोपर्यंत आपल्याला किंमत कळत नाही. आज कॉलेजला जाणारा मुलगा जर बापाने चार दोन गोष्टी सांगायला गेला, बाप, अरे बाप चुकीचाही असेल परंतु त्या बापाच्या अंगावर जाऊ नका. त्या बापाला सांगतात तुमचे दिवस आता गेले, आता आमचे दिवस इले. ही सांगणारी मुलं सुद्धा आपण ऐकलंय, बरोबर ना? त्यामुळे आपल्या आई वडिलांचं भान ठेवा. रूपवलीला सुरुवात करतोय.
माझं नाव नाही घेतलं तुम्ही अजून तरी.
अरे हा, भजन प्रिय असंच म्हणून आम्ही असू दे, आमची ओळख खरं सांगतोय. कुठल्याही बुवाची बारी कुठेही असू दे, आज तो आता दोन चार अनाउन्समेंट माका देतो होय, कोणाची बारी खय आती, तशा आमच्या बारीची अनाउन्समेंट सुद्धा दुसऱ्या बुवांना देतो, बरोबर ना? कुठेही असली बारी तरी खूप लांब लांब पर्यंत चालत जातो. हे भजनावरचं त्यांचं प्रेम आहे. शेवटी त्याच्या नशिबात तितकं भजन ऐकणं म्हणजे मागच्या जन्मात काय पुण्य केले असतात त्याचा विचार करा. विनोद, घाबरू नकोस, तुझ्यासाठी शंभर टक्के मी वेळेवर संपवणार. तो महत्वाचा आमचं नेहमी तुझ्या गोठणकर बुवा मुंबईचे असल्यामुळे केव्हा तरी भेटतात, विनोद नवी दररोज भेटता माका, त्यामुळे त्या मित्र मित्र माझा तो, बरोबर, खरं सांगतोय. आणि मित्राक कधी विसरून चालत नाही. मित्र असावं ना तो कर्णासारखं असावं. हार माहिती असताना सुद्धा कर्णान साथ दुर्योधनाक दिल्याने, लक्षात घ्या, बरोबर ना? ही साधी गोष्ट नाही. म्हणून कर्णाचं नाव पहिला घेत, कर्णासारखं दुसरं दानी नाही. शेवटच्या क्षणात सुद्धा श्रीकृष्णाने दात मागल्या सोन्याचं तो पण काढून दिला. म्हणजे काय, मरणाच्या उंबरठ्यावर असताना म्हणजे काय त्याची ताकद होती, तरी पण शेवटपर्यंत महाभारत घडला तर त्याच्या म्हणजे विषय झालोय, बरोबर. सुतपुत्र म्हणून हिनवलं गेलो तो, सूर्यापासून झालेलो तो कोणते, पण सुतपुत्र म्हणून शेवटपर्यंत हिणवलं गेलो. ठीक आहे, त्या खूप असं सांगा गावला की जरा बरा वाटतं, एक एक विषय ठीक आहे, जमेल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करेन.
सन्माननीय उमेश वंजारे, वंजारे बुवा धुरी बुवांचे शिष्य आहेत, यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. माणूस लग्न झाल्यानंतर किती चेंज होतं बघा. हल्ली लग्न झालंय, पूर्वी माका दोन चारशे पाचशे रुपये दे. असं ते उमेश मजेचा भाग आहे हा विषय, पण खूप माझ्यावर प्रेम करतो तो, हा मजेचा विषय आहे. पण खरं आहे, माणूस नशीब म्हणजे खरं आहे, आता ह्या युगात लग्न होणं मुश्किल झालेलं, बरोबर. लग्न म्हणजे मी एक म्हणजे काय म्हणतो आपण, त्याच्यावर संशोधन केलंय, चाळीस पंचेचाळीसचे लोक का थांबलेत अजूनपर्यंत लग्न होण्याचा, त्याच्या मागचं कारण खूप गौण आहे, लक्षात घ्या. अजूनही विचार करा, चाळीस क्रॉस केलेले असत त्यांका जर लग्न करूच असत तर माका इनोवाच होई म्हणून म्हणू नको, तुमका साधी ओमनी गावली तर तुम्ही बसान वाटेक लागा, लक्षात घ्या, तर तुमचं लग्न थांबणार नाही, होणार नक्की होणार. साधी टमटम रिक्षा गावली तरी तुम्ही बसायचं वाटेक लागायचं, सगळ्यांची लग्न होणार. पण तुम्ही माका ह्याच होया ताच होया, आता ते दिवस गेले, आता पूर्वीचे दिवस राहिले नाही. बापाशी सांगलेल्या पोराबरोबर लगीन करायचा हे दिवस नाही. आता सातवी आठवीचे मुले जर बारीक बघितलं ना तर त्यांचे सुद्धा जोड्या ठरलेले आहेत. ही परिस्थिती आजची. हे बोलू नये पण बोलावं लागतं. आम्ही बघतोय हे नजरेने सरळ सरळ. नाती तुटली, तो बापाचं मुलाचं नातं राहिलेलं नाही, आईचं मुलीचं नाही, भावाचं बहिणीचं नाही, कारण सगळं जग ह्या सात आठ इंची मोबाईल मध्ये सगळी नात्यांचा सत्यानाश झालेला, लक्षात घ्या. कारण ह्या मोबाईलचं एवढं अतिरेक झालं, मोबाईल वाईट नाहीये. श्रीकृष्णाला राधेने विचारलंय विष म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की त्याचं विष बनतं, असं मोबाईलचो अतिरेक झालेलो. काही दिवसानंतर बघा डॉक्टरांची डॉक्टरांकडे मुलांना घेऊन जावं लागतं, म्हणजे मोबाईल कमी करूसाठी काय करू तो उपाय करूचा लागतला. हे तुमका आवशी बापाशी तितक्यापासून सांगान ठेवतोय, माझ्या खोळ्याचा ऐकान घ्यावा, दहा वर्षानंतर तुमका समजा, नाहीतर तुमच्या पोरांची परिस्थिती तीच होतली. तुमका वीस वर्षानंतर तुमच्या नातरू पत्रुवांका दाखवचा लागतला कॅसेट लावून, ह्याला लग्न म्हणतात. लग्न होणार नाही कोणाची, पूर्वीसारखं दिवस नाही. एका तेव्हा दहा बारा दहा बारा होती एका, म्हणजे त्या बरोबर बॅलन्स जमलेला. आता एकावर थांबतं तर कसं कोण पोरा गावतले माका सांगा, मुश्किल गोष्ट आहे. आ आ आ आ आ रूप दावी खारे आता, रूप दावी खारे आता, सहस्र फुलाच्या रूप दाविखारे आता, रूप दाविखारे आता. सकळिकांचे समाधान, सकळिकांचे समाधान. नाही देखिला वाचून, नाही देखिला वाचून. रूप दाविखारे आता, रूप दाविखारे आता. क्या बात है. हरिबोल. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. वा वा. आ, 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 पहिलं तो गे काऊ ओळखताय, शकून गे माये सांगताय. पहिलं तो गे काऊ ओळखताय, उदवले ठाऊ तुझे सोन्याने मडवून लावू, उदवले ठाऊ तुझे सोन्याने मडवून लावू. पाऊले पंढरी राव, पाऊले पंढरी राव, घरात ये पैल तो गे काऊ ओळखताय. आ आ आ शंख चक्र रूप दाविखारे आता, रूप दाविखारे आता. सहस्र अहो तुका म्हणे कान्हा, अहो तुका म्हणे कान्हा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे भजन करवे गा देवा, भजन करवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवे गा, नाम तुझे बरवे गा शंकरा. अहो तुका म्हणे कान्हा, अहो तुका म्हणे कान्हा, भूक लागली नयना, भूक लागली नयना, रूप दाविखारे आकाश, रूप दाविखारे आकाश. आकाश. धन्यवाद. खूप खूप.